हे रस्तो आहे इकडे हायवे, बघ दाखवते तुमका. आणि मित्रांनो ह्या ना पहिला इकडे जुना असा घर होता. तर मित्रांनो हे जुना आमचा घर इकडे होता. घर आता आमका सांभाळूक व्हया जबाबदारी असत ना. व्हिडिओ काय म्हटलं करतले म्हणा, आठवणीतले व्हिडिओ आठवणीत राहतले. आता इकडनं असं चालत दिलंय ना, हो ह्या सगळा साफ करूचा म्हणजे एक. तर मित्रांनो हे बघा आमचं ना जुनं माड विसर होतं हे बघा. तर जुनं माड होतं आमचं, मस्त की लागा नारळ ना एवढं एवढं होतं ना त्याचं, त्या दिवशी पाडून घेतलं. कवळत हे आलं त्याचं मोडलो, त्याच्यामुळे ना आम्ही तोडून टाकलो. बरोबर ह्या फांदलेर पडलो, असं इकडे ओढलो. हे बघा माड आमचं फुकट गेलो. आणि मित्रांनो यंदा ना मी भरपूर आळस केलंय साफसफाई करूक, भरपूर म्हणजे भरपूर यंदा. नाही तर एवढ्यात या सगळा साफ असायचा, यंदा काय समजतच नाही. यंदा मी खूप आळस केलंय. हे बघा इकडे बघा कितको कचरो. आता उद्या परवापासून ना सुरू करतलंय करायला. शनिवार रविवारचाच वेळ गावलो ना, शनिवार रविवारी या सगळ्यांना साफ करून टाकतले. हे पतारो बितारो बघा किती पडतं, झाडं असत ना, हे चार माडं इकडे बघा. आणि इकडे ना सगळी ना झाडं असल्यामुळे ना ह्या बघ, ह्या या का पायरीचं पण ह्या काय लागणार नाही. पायरीचं झाड आजीच्या काळातला, आजी पणजींच्या काळातला. आणि तुमका दाखवतोय बघा, या सगळा ना साफसफाई करूची असा परड्यात. मोठा परडा असल्यामुळे ना एकट्याक तर शक्य नाही, तरी पण मी करतोय दरवर्षी. हे बघा आमची तुमका ना ह्यावे दाखवते, विहीर दाखवते बघा. त्यावेळी विहीर काकांनी खोदलेली. हे बघा केवढं खड्डो असा बघा. आणि बाजूकत ना रुमड असा, रुमड हा रुमड, ते बघ केवढं मोठं भलं मोठं रुमड हा बघा, किती वर्षाचं जुनं. तर मित्रांनो या ना हे बघा ही विहीर हा, त्यावेळी आमच्या वडिलांनी काकांनी खोदलेली, ती तशी रवली ती रवली तशी. तरी आमचो परिसर असा. आणि हा आमचा घरकुल योजनेचा पहिला आमचा ना मोठा असा घर होता, सात आठ खोलीचा, खूप मोठा घर घर होता असा, पैस पैस घर घर होता. आता आम्ही या भाऊ आमचो ग्रामपंचायतीत असताना, आता तो जिल्हा परिषदेत असा, तर त्या भाऊ जिल्हा परिषद आता आता तो जिल्हा परिषदेत हा. पहिलो ना ग्रामपंचायतीत असताना ना ह्या सगळा बांधून घेतला आम्ही थोडक्यात. तर ह्या इकडचा परिसर आहे. ती आबांची गणपती शाळा तिकडे.
हे सगळं ना इकडनं खालून असं चालू झालं ना परडा, हे बघा इकडे ना असून सगळं साफसफ. त्या दिवशी दगड लावले कसा इकडनं खालते उतरतात ना लोक ते बाजारपेठेत जाऊ. तर हे बघा या इकडे बघा काय साम्राज्य झालं, ह्या सगळा साफ करू जाता. यंदा खूप आळस केलं मी, आता एवढ्या साफसफाई व्हायची माझी. आणि हे बघा ही ना ही सर्व वाट जातं आमच्या बाजारपेठेत, दोन मिनटावर बाजारपेठ आम्हाला. तर हे बघा मी झाडं असल्यामुळे ना, आणि त्यावेळी आमच्या आजी पणजी पणजींनी ठेवले नाही म्हणून ह्या आमचा असा बघितलं ना ते तिकडनं खालून ना चालू झाला ना तर असा तिथपर्यंत पाठीमागेपर्यंत. तर मित्रांनो ह्या आमच्या घराकडचा परिसर असा मी पहिला तुमका व्हिडिओ दाखवला, ते पहिलं जुनं व्हिडिओ असा ना तो बघितला बघितला तर समजतला तुमका किती साफसफाई करते मी. पहिले पहिले व्हिडिओ टाकले ना त्याच्यात तुमका समजतला. तर मित्रांनो ह्या बघा इकडनं आता इकडनं असं चालू दिलं आहे ना, ह्या बघा ह्या सगळा साफ करतो म्हणजे एकट्याक तर ते थोडा थोडा दरवर्षी मी करत असतोय. ह्या बघा आता तिकडनं असं वरती चढलं आहे मी, आणि ह्या आता परत यंदाचा ह्या वेगळा साफसफाई करू होई. आणि इकडे ना इकडे हे थोडी वेगळी साफसफाई करू होई, इकडे सगळं पत्र पडत असतं. बघा हे रस्तो आहे इकडे हायवे, बघा दाखवते तुमका हायवेक जाणारो रस्तो, हायवेक जाणारो रस्तो असा. आणि मित्रांनो ह्या ना पहिला इकडे जुना असा घर होता, आमची अक्का म्हणून होती ना, आई आजीची बहीण, इकडे तिचं घर होता छोटासा अक्का. काय काय तेवढं माहिती नाही पण काय काय थोडक्यात थोडक्यात आठवतं ना लहानपणाचा तेवढं सांगतोय तुमका. हे हे ना इकडे हे माड असू दे बघा, आता चार माड तीन माड आमचे, एक माड उडावलो व्हायचं आहे बघा. तर मित्रांनो एक जुना आमचा घर इकडे होता आणि आता ना नवीन घर आम्ही घरकुल योजनेचं बांधल्यापासून इकडे राहतो. तर आई वडील आमचे नाही असत आणि ह्या छोटासा आमचा घर आता आमकाच सांभाळूक व्हाया जबाबदारी असत ना ते आमकाच बघूक होत, सगळं आमकाच बघू आहे आता जबाबदारी काय असत ते. तर हे पाठीमागून जातात ना तुमका दिसत ना, हे बघा मोठमोठे गाडी जातात इकडनं. म्हणजे हायवे अगदी जवळ असल्यामुळे ना इकडे रेल्वे स्टेशन आमच्या दहा मिनटावर रेल्वे स्टेशन असा, दहा मिनटावर रेल्वे स्टेशन, पाच मिनटावर हायवे. आणि ह्या रोडाक ना असं सरळ हायवेक जाणारो रस्तो. माड आमचो ना तो फुकट गेलो तो बघा. हे यंदा काय लागाकच नाही, हे यंदा लागा आंब्याचं झाड. तर मित्रांनो थोडक्यात असं काय वेगळं असं व्हिडिओ काय म्हटलं करतले म्हणा, आठवणीतले व्हिडिओ आठवणीत रवतले. जे आठवणी असतात ना ते आपल्या आठवणीत हे व्हिडिओ रवतले, तर त्याच्यासाठी मोठं असं काय नाही असं. तर बघा मस्त की आता संध्याकाळची वेळ, आता वाजलेत सहा साडेसहा जाय दिलेत, तरी आमच्या इकडे दिसतात तसं थोडा थोडा थोडा. तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतंय, तोपर्यंत बाय बाय. चला.